औद्योगिक विकास आणि थेट विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात अग्रेसर आहे. हे अव्वल स्थान कायम राखण्यासाठी स्वस्त वीज, हरित ऊर्जा, तांत्रिक वस्त्रोद्योग या क्षेत्रासाठी विशेष तरतुदी करून गुंतवणूक आकर्षित करणं तसंच व्यवसाय शिक्षणासाठी महिलांना प्रशिक्षण देण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे.
या अर्थसंकल्पात उद्योग विभागासाठी एक हजार एकवीस कोटी रुपये, वस्त्रोद्योगासाठी सातशे चौऱ्याहत्तर कोटी, कौशल्य आणि उद्योजकता विभागासाठी आठशे सात कोटी, तर कामगार विभागासाठी एकशे एकाहत्तर कोटी रुपये इतका निधी प्रस्तावित आहे. महावितरण कंपनीनं येत्या पाच वर्षांसाठी विजेचे दर निश्चित करण्याचा प्रस्ताव दिला आहे. त्याशिवाय हरित ऊर्जा खरेदीमुळं येत्या पाच वर्षात राज्याच्या वीज खरेदी खर्चात एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची बचत होईल असा अंदाज आहे. त्यामुळं राज्यातले औद्योगिक वीज दर कमी होतील. मुंबई बंगळुरू औद्योगिक मार्गिकेसाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्याला तांत्रिक वस्त्रोद्योगाचं जागतिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना केली जाईल. याचा लाभ विदर्भातल्या कापूस उत्पादकांना होईल. हातमाग विणकरांना प्रोत्साहन देण्यासाठी नागपूर इथं अर्बन हाट केंद्र स्थापन केलं जाणार आहे, अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. रतन टाटा कौशल्य विकास विद्यापीठाकडून मायक्रोसॉफ्ट कंपनीमार्फत दहा हजार महिलांना कौशल्य आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. एकेकाळी नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जाणारा गडचिरोली जिल्हा आता स्टील हब म्हणून उदयाला येत आहे. इथल्या उद्योग आणि गुंतवणुकीसाठी महामार्गाचं जाळं विकसित केलं जात असून पहिल्या टप्प्यात पाचशे कोटी रुपयांची कामं सुरू केली जाणार आहेत.